सरपंचाने गाढवाचे पाय का धरले?
गाढव महाराज की जय.
दादा कोंडकेंच्या चित्रपटात वेळ आली तिथं बघा देव करी काय हो, अडला नारायण धरी गाढवाचे पाय हो हे गीत प्रसिद्ध आहे. या गीतातले जे बोल आहेत ती एक प्रसिद्ध कथा आहे. पृथ्वीवर दुष्काळ पडलेला असतो, लोकांचं जगणं मुश्किल झालेलं असतं. वरुण राजा लपून बसलेला असतो, तो कुठे आहे याचा कोणालाच थांगपत्ता नसतो. वरुण राजा कुठे आहे ते एका गाढवालाच माहीत असतं. अखेर देवाला त्या गाढवाचे पाय धरावे लागतात, त्याला नमस्कार करावा लागतो, मग वरुण राजाचा पत्ता कळतो आणि पाऊस पडतो. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील तुरची गावात असाच काहीसा प्रकार घडला आहे. तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांना चक्क गाढवाचे पाय धरावे लागले आहेत. त्यांनी गाढवाच्या पाया पडून आपलं गाऱ्हाणं गाढवाला सांगितलं आहे. या प्रकाराची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. सरपंचानं गाढवाचा पाय धरल्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. नेमका हा प्रकार काय आहे ते पाहूया.
आज आम्ही तुम्हाला एक धक्कादायक आणि विचार करायला लावणारी गोष्ट दाखवणार आहोत. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील तुरची हे गाव, ज्या गावची लोकसंख्या 6 ते 7 हजाराच्या आसपास आहे. त्या गावात कायमस्वरूपी त्या गावाला तलाठी मिळावा यासाठी तिथले सरपंच विकास डावरे हे सातत्यानं मागील नोव्हेंबर डिसेंबरपासून प्रशासन शासन स्तरावर पाठपुरावा करत होते. मात्र त्यांना कायमच त्या निवेदनाला त्यांच्या केराची टोपली दाखवली गेली असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांना खूप त्रास झाल्यानंतर आज सकाळी त्यांनी चक्क गाढवासमोर आपलं म्हणणं मांडलेलं आहे. का तर सरकार ऐकत नाही, ऐकणार कोण मग? त्यामुळं आज तर गाढवापुढे हे निवेदन मांडल्यानंतर तर सरकारला किंवा प्रशासनाला जाग येईल का, हे खरं वास्तव आहे. या संदर्भात आम्ही विकास डावरे यांच्याशी बातचीत केल्यानंतर विकास डावरे काय म्हणाले पाहूयात.
तुरची गावाला स्वतंत्र तलाठी नाही. गेले वर्षभर सरपंच गावाला स्वतंत्र तलाठी द्या म्हणून प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत, पण त्यांच्या या मागणीला प्रशासनाने केराची टोपली दाखवली आहे. त्यांना पूर्ण वेळ तलाठीच मिळालेला नाही. अखेर त्यांना गाढवाच्या पाया पडून त्यांची पूजा करत त्याच्याकडेच मागणी करावी लागली आहे.
गाढव महाराज की जय. गाढव महाराज, तुरची गावाला स्वतंत्र तलाठी पाहिजे म्हणून मी गेल्या वर्षी 26/9/2024 मध्ये पत्र दिलं होतं. येणाऱ्या 9व्या महिन्यात 26 तारखेला ह्या निवेदनाला 1 वर्ष पूर्ण होते. ह्या निवेदनाचा आता मला वाढदिवसच घातला पाहिजे. तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा असं निवेदन मी तहसील कार्यालयाला दिलं होतं.
एक वर्ष झालं आमच्या तुरची गावाला काही स्वतंत्र तलाठी मिळाला नाही. जो तलाठी मिळालाय 1, 2, 3, 4 गावं त्यांच्याकडे असते ती. आमच्या गावातल्या शेतकऱ्यांनी, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी तलाठी याळावीत आहे का, निमणीत आहे का, तिकडे जुनीवाडीत आहे का हे बघायला आपली हातातली कामं ठेवून जायचं. विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी जर जातीचा दाखला पाहिजे असेल, उत्पन्नाचा दाखला पाहिजे असेल तर चावडी बघायचं, चावडी बंद, कोतवाल कुठं आहे हे कुणालाच माहित नाही. आणि तलाठी जर शोधायचा, तलाट्यांना मी अजिबात दोष देणार नाही, का तर त्यांना 3 आणि 4 गाव आहेत, त्यांना काय दोष द्यायचा. प्रशासन जर भोंगळ कारभार करून त्यांना 3 आणि 4 गावं देत असेल तर त्यांचा ह्यात काही सुद्धा दोष नाही. पण गेल्या वर्षी मी त्यांना 9व्या महिन्यात पत्र दिलतो, आता ऑगस्ट चालू आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, 9व्या महिन्यात ह्या निवेदनाला 1 वर्ष पूर्ण होणार. अजून पण आम्हाला तलाठी मिळालं नाही. आमच्या गावातलं रेशन धान्य दुकानाचा परवाना ज्यावेळेस रद्द करायचा होता त्यावेळेस प्रशासन घोड्यासारखं 2 ते 3 महिन्यात पळलं. 2 ते 3 महिने सुनावण्या आल्या, मला बोलवलं आणि धान्याचं दुकान रद्द केला. तो धान्याचं दुकान रद्द करायला जसं घोड्याच्या वेगानं प्रशासन पळलं त्याच वेगानं, त्याच्यापेक्षा थोड्या कमी वेगानं आमच्या गाढव देवाच्या सारखं जर प्रशासन थोडं पळलं तर आमच्या तुरची गावाला तलाठी मिळेल. आणि एका तलाट्याला 3 आणि 4 गावं द्यायची नसत्यात. 2011च्या जनगणनेनुसार आमच्या तुरची गावची लोकसंख्या 6332 आहे. आता 2025 चालू आहे, 8000 लोकसंख्या आहे. तासगाव तालुक्यात 68 गावं, सांगली जिल्ह्यात 750 पेक्षा जास्त गावं, महाराष्ट्रात 28,000 पेक्षा जास्त खेडे आहेत. आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी हात जोडून विनंती करतोय की आमच्या तुरची गावाला लवकरात लवकर तलाठी मिळवण्यासाठी काहीतरी करा. जर त्यांच्याकडून जर शक्य होत नसेल तर ह्याच निवेदनाच्या अनुषंगानं महसूल विभाग, तहसील कार्यालय एक आदेश फक्त तुरची ग्रामपंचायतीला काढू दे की बाबा आम्ही तलाठी देऊ शकत नाही, आम्ही आमच्या तुरची गावातला एखादा सुशिक्षित, उच्च शिक्षित, गरीब, गरजू शिकलेल्या विद्यार्थ्याला, गरजू माणसाला आमच्या तुरची गावचा ग्रामसभेचा ठराव घेऊन त्याला आमच्या तुरची गावचा तलाठी म्हणून घेऊ. तलाट्याला पगार 80,000 आहे. आम्ही सगळ्या गाव स्वरूपी वर्गणी गोळा करून 20,000 जर त्याला बाबांनो आम्ही घेतलं तर हसत हसत तो काम करेल. माझी महसूल विभागाला विनंती आहे, जर तुम्हाला तुरची गावाला स्वतंत्र तलाठी देता येत नसेल, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, ज्यांना गरजू लोकांना बाबांनो दाखले उतारे पाहिजेत, त्यांना जर ती वेळेवर देता येत नसतील तर त्यांनी आदेश काढावा. आम्ही तुरची गावाच्या वतीनं एखादा तलाठी नेमतो. महसूल मंत्र्यांना माझं नम्र आव्हान आहे, 26/9/2024ला ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होते. त्याच्या अगोदर जर तलाठी तुम्ही स्वतंत्र द्यायची जर व्यवस्था, तशा सूचना जर तुम्ही तहसील विभागाला, महसूल विभागाला जर दिल्या तर आमचे नेते आदरणीय संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली तुरची गावात आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. धन्यवाद.
याबाबत तुरची गावचे सरपंच विकास डावरे काय म्हणतायत ते पाहूया.
नमस्कार, मी विकास डावरे, सरपंच ग्रामपंचायत तुरची. आमच्या तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा म्हणून गेल्या वर्षी 9व्या महिन्यात 26 तारखेला मी तहसील कार्यालय तासगाव इथं निवेदन दिलं होतं. आमच्या तुरची गावची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 6332 आहे. आता 2025 चालू आहे, जवळपास 8000 लोकसंख्या असेल आमच्या गावची. पण जे तलाटे आम्हाला दिले जातात त्या तलाट्यांना आमच्या गावाबरोबर 4 गावं दिली जातात. मग 4 गावातलं आमच्या गावाला जर तलाठी नाही आली तर त्या 4 गावातली तलाठी शोधत आम्ही हुडकत फिरायचं का? आमच्या गावातल्या विद्यार्थ्यांना जातीचा दाखला लागला, उत्पन्नाचा दाखला लागला किंवा शेतकऱ्यांना एखादा दाखला किंवा सातबारा लागला तर तलाठी हुडकत त्या गावात जायचं का? प्रशासनाला आमच्या तुरची गावाला तलाठी द्यायला एका वर्षात जमलं नाही. पुढच्या महिन्यात ह्या निवेदनाला 1 वर्ष पूर्ण होते. मी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना विनंती केलीच की तुम्ही आमच्या गावाला 1 वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर तलाठी द्या, नाहीतर हा या निवेदनाचा मला वाढदिवस घालावा लागेल. माझी माफक एवढीच अपेक्षा आहे की आमच्या तुरची गावाला तलाठी मिळावं. बाकी माझी प्रशासनाविषयी कोणतीही तक्रार नाही. धन्यवाद.
प्रचलित कथेत पृथ्वीवर पाऊस पडावा म्हणून वरुण राजाचे पाय देवाला धरावे लागले. गाढव देवाला पावले, त्याने देवाला वरुण राजाचा पत्ता सांगितला आणि पृथ्वीवर पाऊस पडला. आता गावाला तलाठी मिळावा म्हणून गाढवाचे पाय धरणाऱ्या तुरचीचे सरपंच विकास डावरे यांना गाढव पावणार का? गाढवाच्या कृपेनं त्यांना तलाठी मिळणार का? हा खरा प्रश्न आहे. संकेत पाटील, तासगाव.